हॅलो फ्रेंड्स, पुन्हा स्वागत आहे तुमचं TESTY HUB या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या पानाची भाजी. चला पाहूया रेसिपी. शेवग्याची पानं चिरून स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहेत. ही भाजी अशी आहे की ती पहिली चिरून मग धुवून घ्यायची आहे. 2 मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. लसूण आणि हिरवी मिरची देखील बारीक चिरून घ्यायची आहे. कढईमध्ये एक 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. या भाजीला तेल खूप जरा जास्त लागतं. त्यानंतर मिरची टाकायची आहे आणि मिरची छान परतून झाली की त्याचबरोबर आपण लसूणच्या पाकळ्या ज्या चिरून ठेवल्या होत्या त्या देखील घालायच्या आहेत. लसूणला सोनेरी रंग आला की लगेच आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला पण छान परतवायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गोकुळाष्टमीला ही भाजी मोठ्या प्रमाणात केली जाते. तर तुम्ही देखील कमेंटमध्ये तुमची जर वेगळी काही पद्धत असेल तर जरूर कळवा. आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. चिरलेली भाजी टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित असं कांदा आणि भाजी मिक्स करून घ्यायची आहे.
मत जाओ, लॉन्ग ही मत जाओ, शॉर्ट चलेगा, शॉर्ट.
भाजी छान मिक्स झाली की त्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे.
झाकण काढून.
एकदा चेक करायचं आहे प्रॉपर झाली आहे का. आपली भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तर बघा किती छान असा कलर आला आहे. आणि एकदा परतून परत चेक करायचं आहे प्रॉपर शिजली आहे का. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये खोबरं देखील ॲड करू शकता. मी खोबरं ॲड केलं नाही आहे, तर चवीनुसार तुम्ही खोबरं ॲड करू शकता. बघा किती सुंदर झाली आहे. तर अशी रेडी झाली आहे शेवग्याच्या पानांची भाजी. तर तुम्ही नक्की करून पहा आणि जरूर कमेंटमध्ये कळवा कशी झाली आहे. आपल्या TESTY HUB चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. Thank you.